गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर आज आम्ही जाणार आहे गावठी पूनम यांच्याकडे, म्हणजेच निलेश दादा यांच्याकडे, कारण त्यांच्या आईचं आहे वर्ष श्राद्ध. आता तुम्ही म्हणताल की उठते सुटते कधी बोलवलं की लगेच निघते, याला काय कामधंदा आहेत का? विषय असा आहे की आपलं पण तिथं काम आहे, म्हणजेच सागरला जी बेड कपाट देऊन वगैरे ते काय आणलं होतं तर ते पावसामध्ये भिजलं होतं, तर ते साईडला थोडं थोडं खराब झालंय आणि ते आपल्याला सगळं पूर्णपणे चेंज करून देत आहे. तर पुन्हा एकदा आपल्याला ते सगळ्या गोष्टी सिलेक्ट करायला जायचंय आणि ती पुन्हा गोष्टी आपल्या इथं बारामतीमध्ये पोच करणार आहेत. म्हणून म्हणलं आता दुसरं जे सिलेक्ट करायचं आहे ते चांगलं जरा सिलेक्ट करावं, ते पण काम आहे. आणि जाता जाता म्हणलं अं, निलेश दादाच्या आईच्या वर्ष श्राद्धाला पण जाता येईल आणि बऱ्याच काय गोष्टी, तर त्याच्यामुळं चला जाऊया आज. आता सकाळ सकाळ आम्हाला सात वाजता निघायचं होतं, पण आता वाजलेले आहेत आठ, कारण पूजाने लावली माझी वाट. पूजाने मेकअप मध्येच घालवला दीड तास.
काहीच केलं नाही मी.
काहीच केलं नाही म्हणजे तुला म्हणायचं नाही का मेकअपच केला नाही?
नाहीच केलं मी.
याला नाकाला का करला का काय तरी ना, नाक कापेल तुझं रातच.
आव लावते की.
हा काय लावती ग? इतक्या दिवस गेलं नाही, तीन दिवसात जात तीन, इतके दिवस कसं राहिलं?
जायफळ उगून.
कर पोहे पटकीनं पोरांना बरं. तर इथं पोह्याचा बेत चालू आहे. पिवड्या अभ्यास चालू <laughs> तुझं काय झालं अभ्यास?
तेल संपलं. होय हो.
हा संपला काय?
तेल संपलं.
तुला किलो लागतं दिवसाला तेल. अवघड आहे देवा. आवर पटकेना, राहू दे आता.
दोन दिवसाला दिवसाला.
हम्म. काय आहे खायला? पिऊ अभ्यास करा ती लय मन लावून करते बघ की. जसं आता तिला काहीतरी समजते त्यातलं. बघ शिक शिक जरा पोरी बहिणीकडनं शिक का अभ्यास करायचा. <laughs> आता पिहून मी बसलोय पोहे खायला, हाय का नाही पिवड्या? हम्म, चल गुड दे. Very good. काय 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 वाळवा वाळवी चालू आहे? चला की का लवकर, किती वाजले तर साडेआठ वाजून गेला पिवड्या, समजतं का? आहे जाऊ का?
झालं ते रडत होतं.
खाल्ला. हे चल चल सागर, चला ए चला कृष्णा लवकर.
तिथं वल्ल झालं ते रडत.
आय तिला पाणी दे. आपा आला का कामावरून? काल आपण देवाला गेलतो ना, ते कुठला बेंडोबा देव नव्हता, कुठला भैरवनाथाचं मंदिर होतं वाटतंय, असं कमेंट आली.
पण भैरवाचं मंदिर नाही ते बेंडोबा तिथं लिहायला लय म्हणावं.
पण लिहिले का गावातल्या लोकांनी पण सांगितलं होतं बेंडोबा.
मग
गावातले लोक काही वेगळं सांगतात का? हे कोणाला आणलंय?
हे हेला पिवला
पिऊ तर चालले आता दोन दिवस चाललोय ना आम्ही.
कुठं निघाला काय बाबरा?
हा
कुठं चालली? खा खारी आणली की तुला म्या.
चला बाय बाय. घर लावलं का आपा? Bye bye.
Bye.
पिवडे वेस करते बाय बाय. आता टाकी फुल करून घेतो मित्रांनो, डायरेक्ट चार हजार रुपयाचं टाकलं. हा.
On his own trip.
अगले हफ्ते too many tests.
I think we should move back for the.
मित्रांनो, आता सध्या आम्ही पोहोचलोय बघा मंगळवेढा पंढरपूर अकलूज, अकलूज पाशी पोहोचलोय. अकलूज बायपास आहे हा. आणि आता इथं थांबावं म्हणलं थोडस जरा, बराच वेळ झाला गाडी बिडी चालवतोय, कंटाळा आला. एकतर बेंडा आल्या तर पायाला मांड्याला. या ए पक्षी कसं चालले ते, ए कसं ये मनावानेच ओढतात. <laughs> वाखरी भाळवणी. तर आता आम्ही पोहोचलोय वाखरी भाळवणी पाशी मित्रांनो. आता जवळच राहिले मित्रांनो, पन्नास किलोमीटर राहिले. पन्नास किती राहिले? पन्नास नाही, चोपन्न मिनिटे.
चोपन्न चोपन्न मिनिट आहे.
चोपन्न मिनिटे म्हणजे चाळीस किलोमीटर, चाळीस किलोमीटर राहिले. भाळवणी पाशी पोहोचलोय. आता विषय असा झाला की अं, मागच्या आम्ही फर्स्ट टाइम गेलो होतो गुरुवारच होता, सेकंड टाइम गेलो होतो गुरुवारच होता, आणि आज तिसरी वेळ आहे तर आज पण गुरुवारच आहे.
गुरुवार होता.
योगायोगाने तीन गुरुवार झाले. <laughs> तर नेक्स्ट टाइम आता नको, आता लय झालं आपलं बिल.
नेक्स्ट टाइम चौथा बी गुरुवार होणार.
आता
बाळवणी बाळवणी सांगा, नाहीतर मध्ये करमाळा तालुक्यातलं बाळवणी.
करमाळ्यातली नाही भाळवणी, तर इथं एक भाळवणी आहे बघा. आता आम्ही पोहोचलोय मित्रांनो जवळ जवळ. आता एक दहाच किलोमीटर राहिले, दहा नाही आठच किलोमीटर राहिले. आणि आता एक गाव गेलं, त्या गावाचं खूप फनी नाव होतं, म्हणजे जरा युनिक वाटलं, अचकदानी. अचकदानी गावाचं नाव होता.
आणि पहिलं दुसरं काय सांगितलं?
काय हा लो लोटे लोटेवाडे लोटेवाडे नाही काय, पण अचकदानी कसलं गावाचं नाव आहे.
लाकडे काय ती लटकवाडे कसला म्हणलं, लोटेवाडे.
फायनली पोहोचलो आहे आपण निलेश दादांच्या घराकडं. आता बघा ह्यो हा जो माळरान आहे मित्रांनो, थोडा थोडा कुठंतरी हिरवगार व्हायला लागलाय. आणि पुढं आहे मसून वाटा, आणि कृष्णा म्हणते कुठलं मंदिर आहे बाळा, ते शांततेचं ठिकाण आहे, विश्रामगृह म्हणतात त्याला. हा, तिथं कायमची शांतता भेटते,
शांतता एकदाच लोड नाही,
लोड नाही. हे बघा मागच्या वेळेस माग फुफुटा नुसता असा फुफुटा फुफुटा व्हायचा, आता काय सुद्धा नाही.
भिजलंय ना मस्त.
हा, पाण्याने सगळा फुफुटा चेपला गेलाय.
सोड सोड सोड.
आता हे जरा माळरान बी चांगलं दिसायला लागले.
चला, ते बारा वाजता फुलं वगैरे पडतात असं म्हणतात. आपण काय कधी कोणाच्या वर्ष श्राद्धाला जास्त म्हणजे गेलोच नाही, पहिल्यांदाच चाललोय मी.
पहिल्यांदाच.
पहिल्यांदा नाही, दुसऱ्यांदा चाललोय. एकदा गेलो होतो दाजी संग, त्या आप्पांच्या वर्ष श्राद्धाला. दाजीचे हे नाही का आजोबा, दाजीच्या आईचे सासरे, दाजीच्या वडिलांचे वडील.
मी काय मला नाही.
अर
थांबा की घास लावून घेतो, मेकअप व्हायचा
अयो काय ए, कृष्णा काच लाव आपले. मेकअप होईल, मेकअप चांगला डिझाईन बाज होईल.
येत.
आता तिला तळ्याला लय पाणी आलं असतं.
मग काय तळ पाणी गज भरलं असेल दगडाच्या आसपास असेल पाणी
का गाडी जाते
जाईल.
नाही.
तर मित्रांनो बघा, गणेश दादांच्या जी बहिणी आहेत, तुमचं नावच विसरलं मी,
माझं नाव रुपाली आहे.
रुपाली ताई इथंच भेटल्यात आपल्याला रस्त्यामध्ये. <laughs> तर चला दाजी, रुपाली ताई, त्यांचा मुलगा, एकाच गाडीवर आले तुम्ही.
हा, एकाच गाडीवर
तुम्ही बसता का गाडीवर? बसा गाडीत, चला बसा की बसा, या इकडून जा.
बसते की ऍडजस्ट करून मला.
हा कृष्णा अलीकड सर.
इकडं सरलेली कृष्णा इकडे सर, आत्याला येऊ दे.
हा उघडा
उघड.
या.
कृष्णा, ये अलीकडे या.
कृष्णा.
<laughs> तर चला, कार्यक्रम बारा वाजता फुलं पडणार आहेत.
हो.
हा
झाला टाइम, टाइम बस.
साडे दहा. आम्हाला वाटलं अकरा वाजता काय की यायला आता आम्हाला.
नाही नाही, तरी लवकर निघला चला.
आम्ही साडेआठला निघलो होतो.
हो, लग्नाला गेल्यावर पडला आयडा. नाही, लग्नाच्या आधीच. होय. सोळाव्या दिवशी.
कुंकड गाड्या लावायच्या.
आपली गाडी मला तर वाटतंय पलीकडे लाव, इकडेच लाव निघायसारखी.
कुणीकडे बी लावा. लावा हो, जावा.
स्वागत केलं दिसलं का?
इंजिन चालू करून स्वागत केलं.
स्वागत मस्त केलंय. दाड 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 दाड.
इंजिन चालू करून स्वागत केलं
इथं लाव, इथं इथं
इकडे दाबा आता.
इथं लाव. उतरायसारखं लावा शिट, नाहीतर उतरायचं नाही.
हो, खिडक्या लावा.
खरं मारा पलीकडे.
मारू काय? खाली नाही ना गुतणार?
कर कर.
जाऊ द्या, जाऊ द्या, पुढे पुढे जाऊ दे थोडं, जाऊ द्या.
नाही ना गुतणार?
नाही, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या.
चिकुई चिकुई.
नाही नाही, जवळ येत.
थोडं जाऊ द्या. अहो, जाऊ दे पण दादा. हा, बस.
चिकू चिकू येत नाही तेव्हा लाव म्हणत नाही.
चिकूचं झाड.
चला.
चला फायनली मित्रांनो पोचलो आहे आपण.
हो का निमी राहिली.
राहू दे.
चला कृष्णा, चल.
ओके, पोचलोय आता. कार्यक्रमाच्या अगोदरच पोचलोय. कीर्तन वगैरे चालू झालं असतं.
ते चला, ते पूजा मांडायचं चालू आहे आपलं. ते काय ते पूजा पूजा करायचं काय ते चालू आहे.
हॅलो. ते पहा, समोर बसलेली जी मंडळी आहे, उठून इथं या समोर.
ते काय का चला.
हा कीर्तन तिकडे घेऊ द्या. सफाई किती काय ते बघा. या उठून सगळे या.
आम्ही रस्त्यातच भेटलो म्हणून आलो मग संगत आता.
हा हा हा. या ठिकाणी पूजा मांडली आहे दादांच्या मम्मीचे. चहा नको सागर दे. नाही पेत ते, नाही पेत. धर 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 धर, एक पोळ्या लागला.
हे हात कशाला दिले ताई? बोला ना. इथं नाही आवाज वाढायचा. नवऱ्याला भांड. हा, मी आम्हाला टिकले.
इथं नाही आवाज, यांचा आवाज इथं नाही वाढत बाबा. परवा दिवशी बायकोच्या बाई भांडणं झालं, भांडणं झालं ती मला म्हणे मी म्हणून राहिले दुसरी असती तर. मी म्हणलं तू जा, तू जाच. कसं आहे परवा दिवशी बाबा सहज काय काय सांभाळ, आमचा कोल्डू सांभाळ, तुमचा बोकड सांभाळ, तुमचं घर सांभाळ, का तुमची गाडी सांभाळ. म्हणलं काहीच नको सांभाळ, तोंड सांभाळ, बाकीचं मी सांभाळ. काही नाही वाजली मग. अरे त्या हातानं आम्ही लोकांसाठी बोट मोडले, पण लक्षात ठेवा त्या परमात्म्याने हात टाळले. आई गेले ना महाराज, आई काय इकडे लक्ष देऊन.
आता कार्यक्रम झाला आणि जेवायचा कार्यक्रम चालू झालाय. आता इथं थोडा थोडा पाऊस पण यायला लागलाय. तर चला मित्रांनो, आता आपण जेवण करून घेऊया. मस्त तळ्याला पाणी आलंय. काय झालं, कार्यक्रम वगैरे झाला, सगळ्या गोष्टी, पाहुण्यारावांची गाठभेट वगैरे झाली, बरेच युट्यूबर्स आणि <laughs> रीलवाले आले होते, सगळ्यांच्या गाठी भेटी झाल्या. इथे काय नेटवर्क आहे नाही, त्याच्यामुळे आता सागर मी गावात चाललोय. थोडेसे व्हिडिओ अपलोड करायचे होते, तुम्हाला दाखवायचे होते. तर चला आता जाऊ व्हिडिओ अपलोड करू. आणि इथं पक्षी लय भारी बसतात ना बघा तळ्यावरती. काय कावळ्यात का काय बघू. व्हिडिओ अपलोड करायच्या नादात मित्रांनो या बघा आबाळ आले कचकाटून, जाम पावसाने सडकलोय आम्ही. आता आम्ही निवारा घेतलाय, ते कुठे घेतलाय माहिती का?
मागे
तिथं जायचं सगळ्यांना शेवटी. तर निवारा निवारा घेतलाय, कायमचा निवारा बघू नंतर. तोपर्यंत तात्पुरता घेऊया. इकडे बघा आभाळ, काळ छार आभाळ या. सागर मी जाम फसलोय. मसून वाट्याचा सहारा होता, पण मसून वाट्याने सुद्धा हाकलून दिल्या. म्हणजे सगळीकडे पाणी गायला लागलंय, कुठं सुद्धा असा सगळीकडे ओलावा झालाय, वाळलं कुठंच राहिलं नाही चारी बाजूने.
चारी बाजू सगळं
काका कोपऱ्यावर राहिलेलं तर कोपऱ्यातनं पाणी पडायला लागलंय. मसून वाटा म्हणतो निघा नाही तर आत तरी या. <laughs> त्यामुळं काय पावसाचा संकेत दिसा नाही गाड्या कमी व्हायचं, सगळीकडे पांढरे झार आभाळ आहे.
निघायला लागतंय आपल्याला इथं लय शिक्षित ना देते
काय सागर सूचना देत्या, निघावं लागतंय काय की पावसाचं भिजत आपल्याला.
कलटी पलटी करायला.
बघूया, थांबू थोड्या वेळ मग जाऊ. तर मित्रांनो आता आम्ही सगळेजण नाना <clears throat> Yogesh भाऊ सगळेजण आम्ही या ठिकाणी फिरायला आलो होतो. दादा तुमचं नावच माहित नाही मला, दत्ता भाऊ येतं.
दत्ता
तर सगळेजण आम्ही मस्तपैकी रील्स वगैरे केले, फोटोशूट केलं, एन्जॉय केला, लय भारी वाटलं. आणि हे जालनाचे योगेश भाऊ, नगर कल्ले, शिर्डी कल्ले, हा नाना एक नंबर त्यांची बोली भाषा.
ना ना
आणि तुमचं गाव कोणतं आहे?
माळशिरस.
माळशिरस काही आपल्या कल्लेच येतं.
माळ
पण ह्यांची जी बोली भाषा आहे ती कडक, नानाची ऍक्टिंग पण खतरनाक, तुमची सुद्धा ऍक्टिंग खतरनाक.
माझी खूप दिवसाची इच्छा होती यांना भेटण्याची.
हा,
हा, ऍक्टिंग करायचं यांच्या सोबत तर काही स्वप्न पाहिलं नव्हतं मी, कारण हे आमच्यासाठी लय मोठे व्यक्तिमत्व आहे.
आमच्या स्वप्नात बी नव्हतं आम्ही यांच्या सोबत ऍक्टिंग करू म्हणून.
thank you thank you, धन्यवाद.
पण आज त्याचा योग आला आणि ते कशी शूटिंग करतात, स्क्रिप्ट कशी राहते.
हा
मी स्क्रिप्ट गिप्ट काही नसते आमच्या रीलची.
हा, आणि जे आपण आता केलं ते लय नॉर्मल होत.
हा, आणि ते जसे सिनेमॅटोग्राफी म्हणतो ना आपण त्याला, अँगल वगैरे घेतात ते ते अँगल पण आज पहिल्या वेळेस बघितले.
हा हा, म्हणजे त्यांना पण काहीतरी शिकण्यासारखं भेटलं याच्यातून.
भेटलं. हा, नक्कीच.
हा, तर चला मित्रांनो, thank you. चला जाऊन आपण मस्तपैकी आता निलेश दादांचं काय चाललंय बघूया. <laughs> चला.
चालतंय, धन्यवाद.
तर आज बघूया आपण ते कुणा कुणाचे आवाज काढतात आणि आपण त्यांचे टेस्ट घेऊ. कवठे महांकाळ,
हा, कवट्या महाकाळ म्हणतात मला.
नाना पाटेकर,
अच्छा, भगवान का जेवा सबको.
सयाजी शिंदे,
वाड्यावरती यायचं, सांगता तेवढं काम करायचं.
मकरंद अनासपुरे,
अगं बाबा गंगे, असं कुठं असतं का?
दादा कोंडके.
या मायला मावशे, अगं तुला सांगतो केवढे मोठं मायला तुमच्या या मायला वाड्यावर घेऊन जाईल सगळं.
एक नंबर.
पिहू काय करते बाळा? अरे कुणी आणल्या तुला जेम्स? पुढ्या कुणी आणल्या? तर मित्रांनो दवाखान्यामध्ये गेलो होतो इथंच मी आटपाड्यामध्ये बँडासाठीच, कारण बँड खूपच दुखायला लागलं होतं त्याच्यामुळं. आणि आता जस्ट घरी येऊन बसलोय. आता जेवण वगैरे स्वयंपाक वगैरे चालू आहे बनवायचा. स्वयंपाक झाला जेवण करायचं, झोपायचं आणि उद्या जायचं आहे आपल्याला जतला. कृष्ण पण इथं आहे. कृष्ण तू काय करतोय? तो पण काय खेळच खेळला का काय? हम्म खेळू नका का, ती खायची गोष्ट आहे.